नमस्कार सखींनो, कशा आहात तुम्ही? तर उन्हाळ्यात स्वतःची काळजी कशी घ्यावी हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहेच आणि मी यावरती एक व्हिडिओसुद्धा घातला आहे. तुम्ही अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर उन्हाळ्यात स्वतःची काळजी घेताना आपण खूप छोट्या छोट्या चुकीच्या गोष्टी करत असतो, त्यामुळे आपल्याला रिझल्ट चांगले मिळत नाही. तर चला पाहूया आपण कुठल्या कुठल्या चुका करत असतो. तर सगळ्यात पहिली चूक आपण काय करतो, तर आपण जेव्हा फेस पॅक लावतो त्यावेळेला आपण ते फेस पॅक लावून पूर्ण वाळेपर्यंत बसतो आणि पूर्ण वाळल्यानंतर मग आपण फेस वॉश करतो. पण तुम्ही जर असं केलं तर आपल्या चेहऱ्यावर रिंकल्स येण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्हाला असं नाही करायचं. मग तुम्ही म्हणाल मग असं नाही तर मग कसं करायचं, असं लावलं की असं धुवायचं का, रिझल्ट मिळतील का? तर हो, लावल्यानंतर एक थोडा वेळ म्हणजे जेव्हा जेव्हा अर्धं वाळलेलं असतं त्यावेळेला तुम्हाला चेहरा धुवायचा आहे आणि हो, रिझल्टसुद्धा तुम्हाला चांगलेच मिळतात. तर यापुढे ही चूक करू नका. तर उन्हाळ्यामध्ये खूप जणांना हा एक प्रॉब्लेम फेस करावा लागतो. जेव्हा ते एखादं प्रोडक्ट स्किनवर लावतात तेव्हा त्यांची स्किन खूप चिकट चिकट होते आणि स्किनवर ऑइल येते. जर तुमच्यासोबत हे होत असेल तर सिम्पल गोष्ट आहे, उन्हाळ्यामध्ये तुम्ही जे काही प्रोडक्ट यूज करत आहात त्याची कन्सिस्टन्सीकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. थिन आहे का थिक आहे हे तुम्हाला बघायचं आहे. तुमची स्किन जर ऑइली किंवा कॉम्बिनेशन टाईप असेल तर तुम्हाला याकडे लक्ष दिले पाहिजे. तुम्ही असलेच प्रोडक्ट यूज करायला पाहिजे, मग ते मॉइश्चरायझर असू दे, डे क्रीम असू दे, नाईट क्रीम असू दे, आय क्रीम असू दे, त्याची कन्सिस्टन्सी थिनच असली पाहिजे. थिन कन्सिस्टन्सीचे प्रोडक्ट्स जर तुम्ही यूज केले तर तसेच ते तुमच्या स्किनला सूट होणार आहे, तर ते लवकर ॲब्झॉर्बसुद्धा होतं स्किनमध्ये आणि तुम्हाला चिकट चिकट आणि ऑइलीसुद्धा स्किन होणार नाही. तर ही होती माझी दुसरी टीप. पुढची चूक आपण काय करतो, तर एखादं प्रोडक्ट आपण जेव्हा विकत घेतो त्यावेळेला आपण त्यावर काय लिहिलं आहे ते काही वाचतच नाही. कुणी तर आपल्याला ते प्रोडक्ट सजेस्ट केले किंवा आपण ते घेतले म्हणून आपण ते वापरायला सुरू करतो आणि आपल्याला सोयीस्कर व्हावं म्हणून खूपदा आपण ते बाथरूममध्ये सुद्धा प्रोडक्ट ठेवतो, जेणेकरून आंघोळ झाल्यानंतर मॉइश्चरायझर वगैरे आपल्याला लावायला सोपं जातं. पण बाथरूममध्ये खूप सारं मॉइश्चर असतं, पाणी असतं आणि तिथं वॉर्मनेससुद्धा असतो, त्यामुळे प्रोडक्ट्सचे जे बेनिफिट्स आहेत ते आपल्याला मिळत नाहीत, कारण त्या प्रोडक्ट्सवरती त्याला कसं स्टोअर करायचं आहे हे लिहिलेलं असतं आणि त्यावरती store in cool and dry place म्हणून लिहिलेलं असतं. त्यामुळं बाथरूममध्ये मॉइश्चर खूप असल्यामुळं आपल्याला त्या प्रोडक्ट्सचे बेनिफिट्स मिळत नाहीत. त्यामुळं कधीही प्रोडक्ट्स आपण कूल आणि ड्राय प्लेसवरती ठेवावेत आणि त्याच्यावरती जे काही इन्स्ट्रक्शन लिहिलेलं आहे ते आपण नक्की वाचावे. तर ही होती माझी तिसरी टीप.
आता चौथी चूक आपण काय करतो, उन्हाळ्यामध्ये घाम खूप येत असल्यामुळे आपण सारखं तोंड धुत असतो, त्यावेळेला आपण फेसवॉश वापरतो. तर आपण तसं नाही करायचं. प्रत्येक वेळी फेसवॉश किंवा साबण यूज करायचा नाही, तर फक्त आपण थंड पाण्याने आपला जो चेहरा आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जर तुम्ही फेसवॉश वापरला प्रत्येक वेळेला तर तुमची स्किन अजून जास्त ड्राय होईल. त्यामुळे कधी जास्त फेसवॉश वापरू नका, फक्त पाण्याने तुमचा चेहरा धुवायचा आहे. तर ही होती माझी चौथी टिप. आता खूप जणांची तक्रार असते की आम्ही खूप सारे प्रोडक्ट्स वापरतो, स्किन केअर रुटीनसुद्धा फॉलो करतो, तरीसुद्धा आमची स्किन डल आणि काहीच इफेक्ट होत नाही. तर मला सांगा, जर बॉडीच्या आत गोष्टी ठीक नसतील तर बाहेरून तुम्ही कितीही काहीही अप्लाय केले तर कसा फरक पडेल? त्यामुळे तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे सुद्धा तस तेवढेच लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून तुमची बाहेरील त्वचासुद्धा छान दिसेल. तर उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त कलिंगड खात जावा, त्यामध्ये पाण्याचा कंटेंट जास्त असतो. तसेच जेवणाबरोबर सॅलडसुद्धा खात जावा, जसे की काकडी, त्यामध्ये सुद्धा जास्त पाणी असतं. तसेच तुम्हाला पाणीसुद्धा तीन लिटर कमीत कमी प्यायचंच आहे. फक्त पाणीच प्यायचं नाही, तुम्ही वेगवेगळ्या फॉर्ममध्ये सुद्धा पाणी घेऊ शकता, लिक्विड घेऊ शकता. जसं की आता नारळ पाणी, नारळ पाणीसुद्धा तुम्ही पिऊ शकता, त्यामध्ये सुद्धा इलेक्ट्रोलाइट्स असतात, त्यामुळं तुम्ही नारळ पाणी दिवसातून एकदा तरी घेत जावा. तसेच ताक, ताक हे खूप शरीराला थंड असते, तर तुम्ही ताक घेत जावा. आणि ह्यामध्ये थोडंसं मी जिरा पावडर घातलेली आहे, त्यामुळे हे शरीराला अजून जास्त थंडावा देतं. तर ताकसुद्धा तुम्ही नक्की पीत जावा. हे सर्व तुम्ही फॉलो केले तर तुमच्या शरीरालासुद्धा चांगले आणि तुमच्या त्वचेवरसुद्धा तुम्ही फरक बघाल. तर ही होती माझी पाचवी टीप. उन्हाळ्यात खूपदा आपली त्वचा ड्राय झाल्यामुळे खाज उठणे किंवा रॅशेस होणे यासारखे आपल्याला प्रॉब्लेम्स होत असतात. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये निंबाचे पाने घालून ते थोडा वेळ ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. किंवा तुम्ही थोड्या पाण्यामध्ये निंबाचे पाने घालून त्याला पूर्णपणे उकळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा पूर्ण रस पाण्यामध्ये उतरेल आणि नंतर हे पाणी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करून थोडा वेळ ठेवून पुन्हा तुम्ही आंघोळ करू शकता. तर असं केल्याने तुमची जी त्वचेची खाज किंवा रॅशेस आहेत ते सुद्धा कमी होतात. तर ही होती माझी सहावी टीप. उन्हाळ्यामध्ये आपली स्किन खूप डल झालेली असते, त्यामुळे ते छान दिसत नाही. तर काय करायचं आहे, तर आईस्क्यूब आईस क्यूब जे असते ते घ्यायचं आहे आणि आपल्या चेहऱ्यावरती मसाज करायचा आहे. किंवा या प्रकारे तुम्ही एका बाउलमध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये जे आईस क्यूब आहेत ते घालायचे आहेत आणि त्यामध्ये आपला चेहरा डीप करायचा आहे. तर याने खूप फ्रेशनेससुद्धा मिळतो, तसेच तुमच्या चेहऱ्यावर जर काही पफिनेस वगैरे असतील ते ते सुद्धा कमी होते. तर तुम्ही नक्की करून बघा. तर हे होते माझ्या काही टिप्स आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.